ज्या भीतीपोटी तिने हे केलंय ना, दोन हजार तेवीस पासून ती त्या लोकांचा त्रास सहन करते आणि फक्त तिच्या त्या ज्या व्हॉइस रेकॉर्डिंग आहे त्याच्यामध्ये ती बोलते की अगं सगळं संपलंय, मैत्रिणीला सांगते ती सगळं काही संपलंय, फार मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं ना याच्यासोबत, हितच माझं चुकलंय. काय होतं माहिती का, ज्या वेळेला मुली Love marriage करतात ना, मी वारंवार हा किस्सा सांगत असते, त्यावेळेला त्यांना वारंवार हे टोमणे देण्यात येतात, तुझ्या मनाने केलाय तू, आम्ही नाही म्हटलं तर ऐकलं नाही. अरे कधी कधी तुमची सुद्धा निवड चुकते, आई वडिलांची सुद्धा, तुम्ही करून दिलेला सुद्धा चांगला नाही निघत. मग तेव्हा ती तुम्हाला म्हणती का की तुम्ही करून दिलाय मला? नाही ना. तुम्हाला दोष देते का? नाही ना. मग का बरं तुम्ही तिची निवड जरा चुकली असेल तर तिला ते सातत्याने त्याची आठवण करून देता, तू शोधलाय, तू निवडलाय, आम्ही नाही म्हणत होतो. नका असं करू, नका करू. जरी तिची निवड चुकली असेल ना तरी तिला सपोर्ट करा, तरी तिला सपोर्ट करा. नका तिचा जीव नका रे, गेलेला परत नाही येते. आज कितीही वैष्णवीच्या नातेवाईकांनी ठीक आहे त्या लोकांना सजा होईल, काय होईल, होणार, संविधान आहे, कोर्ट आहे, तिच्यावर लागलेले डाग काढू शकता तुम्ही. आज जे वकिलाने जे ठीक आहे उद्रेक बाहेर निघतोय, निघतोय लोकांचा उद्रेक की या वकिलाला हाणलं पाहिजे, त्याला मारलं पाहिजे, ठीक आहे ना. नव्वद लोकांचा उद्रेक, दहा लोक तर कुठेतरी म्हणत नाही नाही असे जे मला दोन लोकांचे आलेत ना मला फोन सकाळपासून की ताई मग ते असू शकतं का हो असं. ज्या वेळेला माझा घरात मध्ये मनोरंजनासाठी मी बनवलेला व्हिडिओ त्याला ही पिलेली आहे असं नाव दिलं आणि अगदी महाराष्ट्रात मध्ये बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे अक्षरशः मला एका जणांनी तर असं विचारलं, तुम्ही पिता का ताई? नाही हो असं नाही, मी तुम्हाला असंच विचारले, कारण कसं आहे माहिती का, पिणं म्हणजे काय विशेष नाहीये हो, काय त्यातमध्ये. फार वाईट वाटलं. मी फार सर्वसामान्य घरातली आहे, ह्या गोष्टी लांब लांबपर्यंत मला कुठंच लागू होत नाही. लागलाय ना तो डाग, लोक नाही हो जाणून घेते खरं काय, खरं काय काही घेणं नसतं लोकांना. कुणीतरी काही बोललंय ना बस ते पेर पुढं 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 ढकलायचं.
फार वाईट, फार चुकीचं आणि फार वाईट समाज. बरं तेवढं स्वीकारू, खऱ्यातनं मात्र पळ काढू. खरं नाही लोकांना स्वीकारायचं, बरं लोकांना हवंय, खरं अजिबात आवडत नाही लोकांना. एखाद्या व्यक्तीचा राग येत असेल काही कारण नसताना, त्याचा द्वेष असेल तुम्हाला, त्याचा तुम्ही तिरस्कार करत असाल ना, जर तुमच्याकडे काही त्याच्या विरोधात मध्ये कुणीतरी काही कान भरला ना की तुम्ही त्याला आणखी एवढं मोठं जोडता आणि पुन्हा त्याला पुढे प्रसारित करता. काय याच्यातनं होणार हो? ते खोटंच आहे. हा, पण ज्यांच्या बाबतीमध्ये हे घडतंय ना त्यांनी संयम बाळगायचा. खोटं फार काळ टिकत नाही, खोटं खोटं असतं, ते फार काळ टिकत नसतं, हे लक्षात घ्या. आणि हरकत नाही, महिला भगिनींनी हात जोडून विनंती आहे, डोक कोण काय म्हणतं लक्ष देऊ नका. हे कलियुग आहे, पुन्हा एकदा सांगते. तुम्हाला जगायचंय, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचंय, तुम्हाला खंबीरपणे उभं राहावं लागेल. डगमगून चालणार नाही, खचून जाऊन चालणार नाही आणि घाबरून तर अजिबातच चालणार नाही. असू द्या, कितीही कुणी काही म्हणू द्या, पडदे लावा, भुकतील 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 आणि शांत बसतील. तुम्ही त्यांना प्रतिउत्तर देत राहिलात ना, तुम्ही तुमचं काम करत राहा, त्यांना प्रतिउत्तर न देता तुम्ही तुमचं काम करत राहा, तुमच्या कामातनं त्यांना प्रतिउत्तर द्या. उद्या त्यांना जो जे कोणीतरी आज त्यांना म्हणतायत ना की नाही तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे, त्यांनीच म्हटलं पाहिजे अरे ती उत्तरच देत नाहीये तुम्हाला, ती बघतच नाहीये, तिला गरजच नाही काय भुगती ह्याच्याकडं, ती तिचं काम करते. लक्षात घ्या. हा, त्यामुळं अजिबात खचून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. सपोर्ट मिळत नाही म्हणून स्वतःला संपवण्याचा विचारही करू नका. स्वतःला संपवण्याचा विचार डोक्यात येत असेल ना त्यावेळेला एकदा वैष्णवीला आठवा, काय मिळालं तिला.